भाऊचा धक्का जोरातच होता, कारण suraj chavan टॉपचा होता केदार.
भाऊचा धक्का. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया करोडो मुलांचे inspiration, the icon, the superstar Ritesh Deshmukh sir यांचं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. टॉपचा किंग, बिग बॉस मराठीचा विजेता आणि आता झापूक झुपूकचा टॉपचा किंग आमचा suraj chavan. सूरज, बिग बॉसची हेवी पाहिलीस, पण तुला आता मी
माहित द्या की.
देतो ना, ते त्यासाठीच बघतो तुझ्याकडे, देतो माईक द्या त्याला. सूरज, आता वेळ आली आहे आपली ट्रेलर लॉन्च करायची, पण तुला माहिती आहे का आपलं ट्रेलर लॉन्च करायसाठी कोण येते?
नाही माहित.
नाही ना? खरं बोलतोस तू नेहमी दादा.
अहो दादा, खरंच बोलतोय दादा, खोटं मी बोलत नाही.
ओके दादा, तर जास्त वेळ न घालवता बिग बॉस
मी बोलतो तीच करतो. बिग बॉसची ट्रॉफी माझ्याच नावावर होती आणि कॉललेली माझ्या नावावर.
कळलं. तर सूरज, बिग बॉस मध्ये सूरज टॉपचा किंग होता म्हणून बिग बॉस गाजला, आणि आणखीन एक कारणाने बिग बॉस गाजला, तो म्हणजे भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का जोरातच होता, कारण suraj chavan टॉपचा होता केदार.
भाऊचा धक्का. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया करोडो मुलांचे inspiration, the icon, the superstar Ritesh Deshmukh sir यांचं. Suraj sir please. Ritesh sir, welcome first of all.
नमस्कार, thank you, thank you, thank you.
Grand फिनालेला तुम्ही जेव्हा केदार सरांनी अनाऊन्स केलं तेव्हा त्या मंचावर होतात, आणि आज 6 months down the line सूरजच्या फिल्मचा ट्रेलर लॉन्च होतोय आणि तो तुमच्या हस्ते होतोय. नक्कीच काय वाटतंय आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं म्हणजे बिग बॉसची जेव्हा सुरुवात झाली, बिग बॉसची जर्नी आणि तो प्रवास माझ्यासाठी पहिला प्रवास होता, सूरजसाठी सुद्धा तो पहिलाच प्रवास होता आणि केदार भाऊंसाठी सुद्धा तो पहिलाच प्रवास होता. आणि मला आठवतंय तिसरा का चौथा आठवडा होता आणि आम्ही नेहमीच, मी, केदार भाऊ, केतन, आम्ही सगळे मिळून ब्रेनस्टॉर्म करायचो रोज, काय घडलंय, काय होतंय, कुठं चाललाय प्रवास. आणि तिसऱ्या आठवड्यात मला केदार भाऊ म्हणाले की भाऊ, सूरज बरोबर एक पिक्चर काढावं असं वाटतं मला. हे माहीत नव्हतं की सूरज चौथ्या आठवड्यात बाहेर जाणार आहे का पाचव्या आठवड्यात बाहेर जाणार आहे, पण त्यांची कमिटमेंट ही तिसऱ्या आठवड्यात होती, कारण त्यांनी त्यावेळेस सूरजचा प्रवास पाहिला, तो कसा व्यक्ती होता, तो काय बोलत होता तिथे. आणि मला वाटतं की बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की सूरज बिग बॉस जिंकल्यामुळे त्यांनी ते विजेते ठरल्यानंतर हा चित्रपट बनला असेल, पण असं नाही आहे. आणि याचा मी साक्षीदार आहे की तिसऱ्या आठवड्यात, आणि मला म्हणाले की सूरज चौथ्या आठवड्यात बाहेर जाऊ द्या का पाचव्या आठवड्यात बाहेर जाऊ द्या, सूरज कधीही जरी बाहेर झाला माझ्यासाठी तो विनर आहे तिसऱ्या आठवड्यात. आणि मला त्याच्यामध्ये अशी काहीतरी छान गोष्ट दिसली आहे. आणि त्यावेळेसपासून ते स्क्रिप्टवर काम करायला सुरू झाले. आणि 10व्या आठवड्यात माझी स्क्रिप्ट रेडी आहे, 11व्या आठवड्यात ड्राफ्ट करतोय. म्हणजे हे करता करता ते स्क्रिप्ट लिहित होते सूरजसाठी. मला तुम्हाला सांगायचं आहे की असं नव्हतं की तुम्ही जिंकल्यामुळे झालं. आणि त्यासाठी मला आठवतंय जेव्हा चित्रपट अनाऊन्स करायचा होता आणि दोन्ही जे फायनलिस्ट होते ते स्टेजवरती होते आणि केदार भाऊ म्हणाले की मला माहिती नाही कोण जिंकणार आहे, त्याच्या आधी मला अनाऊन्स करू द्या. आणि खरंच त्यानंतर त्यांनी अनाऊन्स केलं. किती 5 महिने 6 महिने झाले,
ऑक्टोबरमध्ये झालं.
कसं करता हो तुम्ही?
5-6 महिने, एक महिना 28 तारीख.
म्हणजे माझा वेगळाच प्रवास चालू आहे डिरेक्शनचा. तुमची स्पीड, तुमच्याकडून मला शिकायचं भरपूर आहे. मी येणार आहे पुढच्या चित्रपटात असिस्ट करायला. पण सूरज, तुमचा खरंच खूप खूप अभिमान आहे मला.
धन्यवाद.
तुम्ही ज्या प्रकारे म्हणजे गेम तर खेळला तो भाग वेगळाच, परंतु हा जो प्रवास आहे की स्वतःच्या खांद्यावरती तुम्ही हे जे सगळं प्रवास घेतलेला आहे, आणि खूप खूप शुभेच्छा केदार भाऊ. खरंच हिंमत लागते, कमिटमेंट लागते आणि ती पूर्ण करणे. जेव्हा तुम्ही सूरजला शब्द दिला नव्हता पण तुम्ही स्वतःलाच शब्द दिला होता, ती कमिटमेंट तुम्ही आज पूर्ण केली. तुम्हाला जिओ स्टुडिओजला आणि मला वाटतं की सूरजवर कित्येक लोक महाराष्ट्रात प्रेम करतात, त्यांनी खरंच थिएटरमध्ये जाऊन जसं तुम्ही सूरजला सपोर्ट केलं बिग बॉस टीव्हीवरती शोमध्ये, तसंच मला वाटतं की सूरजचा हा प्रवास अतिशय महत्त्वाचा आहे. आणि प्रत्येकाने ज्या ज्या लोकांनी वोट केलं भरभरून त्यांनी नक्कीच तिकीट काढून हा प्रवास सूरजचा पाहावा.
एवढीच मी अपेक्षा करतो आणि विनंतीही करतो.
Thank you so much sir. मी विनंती करतो या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक केदार सर, आपण कृपया स्टेजवरती या आणि जिओ स्टुडिओज मराठीचे content head Nikhil Sane sir यांनी दोघांनी रितेश भाऊंचं स्वागत करायचं.
आणि हे काय
सूरज बोला.
नाही काय, मी काही बोललोच नाही पण अजून.
मला नाही, सगळ्यांना ऐकू दे ना.
नाही, आमच्या दोघांकडनं आपलं स्वागत आहे.
Thank you Nikhil Saneji, ज्यांना माहीत नसतील. खरं म्हणजे सूरजनी ही बैलगाडी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि सूरजला केदारजींनी आपल्या खांद्यावर घेतलेला आहे आणि सानेंनी केदारना आणि मराठी इंडस्ट्रीला स्वतःच्या खांद्यावर घेतलेला आहे आणि त्यांचा खांदा जो भक्कम राहावा, मजबूत राहावा अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि त्यासाठी मी सिद्धिविनायकला चालत जाणार आहे. पण खरंच निखिलजी ज्या ज्या कॉन्टेंटला बॅक करतात तो नक्कीच काहीतरी स्पेशल असतो, लोक त्याला सुपरहिट करतात, परंतु एखाद्या कॉन्टेंटमध्ये काहीतरी गोष्ट आहे, काहीतरी वेगळेपणा आहे जे प्रेक्षकांना आवडेल, ही जी परख, ही जी नजर आहे ती निखिलजींकडे आहे. आणि मला वाटतं की तुम्ही सातत्याने असेच नवीन नवीन, आता हा एक वेगळा चित्रपट आहे ज्याला तुम्ही सपोर्ट केला आहे आणि मला वाटतं की सातत्याने तुम्ही असं सपोर्ट करत राहा तर इंडस्ट्री पुढे जाईल आणि मराठी इंडस्ट्री आणि फिल्म इंडस्ट्रीला एक नवीन नवीन चेहरे मिळत राहतील. Thank you.
Thank you so much sir. So ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय, ट्रेलर लॉन्च आपण आता रितेश सरांच्या हस्ते करणार आहोत. मी विनंती करतो,
वाजवा की शिट्ट्या बिट्ट्या जोरात चालेल साठी.
आता काय बिग बॉसचे पुढचे होस्ट तुम्ही आहात का? आम्हा दोघांना कंटेस्ट म्हणून जावं लागलं.